My name is Naitik Mahendra Ghorate.
तर मोंटूने मोंटूचं नाव सांगितलं बरं का. आणि मोंटूचा पण आवाज बदलला आहे. आज तरी मोंटू थोडासा चेहऱ्यावर स्माईल वगैरे दिसते मोंटूची. दोन दिवस झाले मोंटू खूप आजारी आहे, जास्त तीन चार वेळा दवाखान्यात नेलं
My body पा my body.
तरी मोंटू तर मोंटूचं ना बरं दवाखाना चालू आहे बरं का. इतक्या उलट्यावर उलट्या चालू आहे मोंटूला खूप साऱ्या. पण आज बरं वाटू लागलं, म्हटलं चला आपण छोटासा व्हिडिओ काढू, म्हणजे मला पण बरं वाटतं. तो खेळला, बोलला, बसला की नाही तर झोपून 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 आणि एवढ्या उलट्या चालू आहे ना, खूप उलट्या चालू आहे त्याच्या. तर बोल मोंटू, कसं वाटू राहिलं?
चांगलं.
गोळी कशी घेतली?
चांगली.
ते औषध आणली मोंटूला दुसरी, ते औषध कशी दिस लागली रे?
गंदी.
आ?
गंदी.
खूप गंदी लागली म्हणते. खूप मोंटूची तब्येत डाऊन झाली आहे बघा एकदम, आणि गालच दबले मोंटूचे. तसा तो मोंटू आहेच बारीक, पण त्याच्यापेक्षा अजून बारीक झाला मोंटू. जेवणच नाही जाऊ लागलं, पाणी पण पेलं ना, एवढ्या जाम उलट्या चालू आहे आणि त्याला खूप साऱ्या उलट्या चालू आहे. तर मोंटूमुळे मला पण काही सुचत नाही. आज म्हणलं स्टॉल चालू करू, पण मोंटू एवढा आजारी आहे, मग त्याच्यामध्ये कसं काय स्टॉल चालू करू, म्हणलं जाऊ दे. मोंटूला जोपर्यंत चांगलं वाटत नाही ना तोपर्यंत काय स्टॉल चालू करत नाही आहे. तर माहिती आहे का, त्याला मुंगाची डाळची खिचडी, जे मुंगाची डाळ असते ना हिरवी, ती मुंगाची डाळीची हिरवी खिचडी केली हळद न टाकता, आणि त्याच्यावर दही असं थोडंसं खाल्लं मोंटूने. आता काही जेवण करते चांगलं टेस्टी टेस्टी. मोंटू खूप आजारी आहे बरं का. आज तरी बसला तो, नाही तर नुसतं झोपून झोपून आहे, एवढा झोपून झोपून आहे ना की खूप म्हणजे त्याला सुधरतच नाही की काय होतं आहे. नुसतं ताप, हातपाय दुखत आहे, ताप ताप, उलट्या उलट्या, डोकं दुखतं आहे, काय काय होतं आहे. म्हणजे बरंच दवाखाना चालू आहे मोंटूचा. मानसीचा स्टॉप झाला की मोंटूचा, आणि मोंटूचा स्टॉप झाला की मानसीचा, असं चालू आहे, एकाचा नाही एकाचा. आता मानसी बरी आहे, पण मोंटूचा दवाखाना चालू झाला आहे. आज थोडा बरं वाटतं आहे म्हणून तो बसला आहे माझ्याजवळ, नाही तर असं पडून असतो एका ठिकाणी. आणि तो पडलेला न असला की अजिबात चित लागत नाही, डोकं काम करत नाही, एकदम असा सून पडतो, डोळा पण नाही उघडत. रात्रभर दिवसभर मी ते त्याच्यामध्येच बिझी आहे. औषध पाज, थंड पाण्याने पूस, पाणी पाज. <laughs>
आणि
<laughs> बघितलं का? एवढी ताकद नको लावू, एवढी ताकद नको लावू. पहिलं का किती बारीक झाला मोंटू, लय बारीक झाला मोंटू, लय बारीक झाला बरं का, एकदम बारीक. हे याचे नखं बघा किती काळे झाले मोंटूचे. लय आयुर्वेदिक औषधसाठी त्यांनी तर मग फोन मोंटूचे फक्त नखच पाहिले कसे झाले. तर बघा मोंटूचे नखं किती काळे काळे पडलेत हे, आणि पांढरे पांढरे झाले मेन म्हणजे. तर ना म्हणजे हे जे नखाचे हे आहे ना पहिलं, तर हे असं काळं काळं झालं आहे आणि हे जे नख आहे हे व्हाईट व्हाईट झाले, पांढरं पांढरं झाले. तर त्याच्यावरूनच त्यांनी म्हणलं की हा जेवण करत नाही, उलट्या चालू आहे याला, म्हणजे न सांगताच ते एवढं सांगितलं त्यांनी. असं मोंटूची तब्येत ना असं झालं ना, मला लय टेन्शन आहे. तुला चांगलं वाटतं काय माहिती कधी मोंटू चांगलं वाटलं ना, मोंटू लय पडतो सायकल चालवायला, खूप जाम सायकल चालवायला पडतो. आज दोन दिवस झाले बरं नाही ना, तर घरात पडून आहे, नाही तर एवढा पडतो ना घरात अजिबात थांबत नाही, लय फोर्स करावा लागतो, थांब रे थांब रे थांब रे. तर असं चालू आहे. मोंटूमुळे काय लोक काम करत नाही. बाकी आता हे औषध आणली, औषधानं आराम पडेल असं वाटतं, कारण थोडासा बरं आहे म्हणा. अर्धा एक तास झाला मोंटू बरं आहे. सकाळी आठ वाजेपासून मोंटूला उठवलं झोपेतून, नाश्ता बिष्टा दिला, औषध वगैरे दिले. तर आता वाजले दहा, तर झाले दोन तास झाले मोंटूला बरं वाटू लागलं. बाकी पुढे काय काय होतं काय काय नाही तुमच्यासोबत शेअर करणार, त्यासाठी चॅनलला.
साठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, अजून फॉलो करा.
<laughs>